Ajit Pawar यांच्या मृत्यूचं गूढ आता वाढत चाललंय. अजित पवारांचे पुतणे आणि राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे आमदार Rohit Pawar यांनी आधी मुंबईमध्ये आणि त्यानंतर दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेऊन काही गौप्यस्फोट केले. त्यातच Ajit Pawar हे विमानानं न जाता कारनं जाणार होते अशी माहिती समोर आली आहे. मात्र आता अजित पवारांनी हा निर्णय कुणामुळे बदललाय, नेमकं काय झालं होतं याबाबत मोठा दावा करण्यात आलाय. बघूया त्याबद्दल सविस्तर.
त्याच्या आदल्याच दिवशी त्यांची तयारी झाली होती, आपण रोडनी जायचं, बाय रोडनी जायचं. सर्व बॅगा गाडीमध्ये टाकल्या आणि प्रफुल्ल पटेल साहेब तो कोणाचा तरी फोन आला होता त्यांना,
आदल्या दिवशी अजित पवारांना प्रफुल्ल पटेलांचा फोन,
तर माझं काहीतरी काम वाटलंय मंत्रालयामध्ये, ती फाईल क्लिअर नाही, म्हणून त्यांनी सेक्रेटरीला फोन लावला आणि सांगितलं ते कागदपत्र घेऊन ये.
फाईल क्लिअर करण्यासाठी पटेलांचा फोन,
पण त्यांनी परत त्या ड्रायव्हरला सांगितलं, बाबा सगळ्या बॅगा उतरून टाक, आपण ते चॉपर घेतलंय, चार्टर फ्लाईट आहे, ते उद्या सकाळी 7:30-8 वाजता सांगा.
पटेलांच्या फोन नंतर दादांना विलंब. अजित पवारांच्या प्रवासाबाबत दावा करणारे हे आहेत अजित पवारांच्याच राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव. अजित पवारांच्या विमान अपघाताबाबत संशय उपस्थित केला जात असतानाच एका शोकसभेत प्रमोद हिंदूराव यांनी धक्कादायक दावा केलाय. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत अजित पवारांचे पुतणे आमदार Rohit Pawar यांनी पूर्व विदर्भातील एका नेत्याच्या फाईलबाबत वक्तव्य केलं होतं. या नेत्याच्या फाईलवर सही करण्यासाठी वेळ गेला आणि त्यामुळे दादा थांबले असा दावा Rohit पवारांनी केलाय. मात्र Rohit पवारांनी कोणत्याही नेत्याचं नाव घेतलं नव्हतं. अजितदादांच्या अपघाताच्या आदल्या दिवशी काय झालं हे आता राष्ट्रवादीच्याच प्रमोद हिंदूराव यांनी सांगितलंय, तुम्हीच ऐका.
ज्या दिवशी त्यांना जायचं होतं दुसऱ्या दिवशी, त्याच्या आदल्याच दिवशी त्यांची तयारी झाली होती, आपण रोडनी जायचं, बाय रोडनी जायचं. सर्व बॅगा गाडीमध्ये टाकल्या आणि प्रफुल्ल पटेल साहेब तो कोणाचा तरी फोन आला होता त्यांना, तर माझं काहीतरी काम वाटलंय मंत्रालयामध्ये, ती फाईल क्लिअर नाही, म्हणून त्यांनी सेक्रेटरीला फोन लावला आणि सांगितलं ते कागदपत्र घेऊन ये, परत मी आठवडाभर काही इलेक्शनला जाणार आहे, ती फाईल आणायला 7:30-8 वाजले. पण त्यांनी परत त्या ड्रायव्हरला सांगितलं, बाबा सगळ्या बॅगा उतरून टाक, आपण ते चॉपर घेतलंय, चार्टर फ्लाईट आहे, ते उद्या सकाळी 7:30-8 वाजता सांगा. त्या बॅगा त्यांनी परत काढल्या.
प्रमोद हिंदूराव यांनी प्रफुल्ल पटेल यांचं नाव घेताच Rohit Pawar यांनीही अपघाताच्या आदल्या दिवशी नेमकं काय घडलं हे सांगितलं. अजित पवारांना नरेश अरोरांचं पॉलिटिकल कन्सल्टन्सी कॉन्ट्रॅक्ट नको होता असा दावा आमदार Rohit Pawar यांनी केलाय. कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यासाठी अजित पवारांनी बैठक घेतली होती. या बैठकीत वाद झाल्याचा दावा Rohit पवारांनी केलाय.
एका पॉलिटिकल कन्सल्टंटच्या बाबतीतली चर्चा तिथं झाली. त्या पॉलिटिकल कन्सल्टंटकडे योगायोग असं आहे, गेल्या काही महिन्यांमध्ये त्यांनी विमानसुद्धा विकत घेतलेलं आहे. आता त्या व्यक्तीचा शेकडो कोटीचा कॉन्ट्रॅक्ट हा कुठेतरी कॅन्सल करण्यासाठी दादांची भूमिका तिथं होती आणि मग तिथंच कदाचित तो वाद विवाद तिथं झाला. तटकरे साहेब तिथं होते आणि त्या वादविवादला या मुद्द्यावर ज्याच्यात दादांची कुठंच इच्छा नव्हती त्याच्यावर वादविवाद झाला, म्हणून उशीर झाला आणि उशीर झाल्यामुळे दादा गाडीला जाऊ शकले नाही. आणि दुर्दैवी घटना ती 28 तारखेला सकाळची अपघात
कन्सल्टंट 27 तारखेचा तुम्ही आता कॉन्ट्रॅक्टचा जो उल्लेख केला नरेश अरोरांचा, तेच कॉन्ट्रॅक्टसाठी सुनील तटकरे तिथं आलेले होते का आणि सुनील तटकरे त्याच अनुषंगाने बोलत होते का?
असा अंदाज आहे.
आणि राईस मिलच्या फाईलवर सही झाली होती शेवटची.
ते वेळेनुसार.
हो, म्हणजे ती फाईल अचानकपणे दादांच्या जो काही मंत्रालयाचं ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये ती फाईल तिथं त्या दिवशी आली. दादांना त्या फाईलबद्दल काहीच माहीत नव्हतं. आणि मग संध्याकाळी जेव्हा प्रफुल्ल पटेल साहेबांचा तिथं फोन आला की फाईल अशी अशी आहे, दादांनी माहिती घेतली फाईल कुठे आहे, ती मंत्रालयामध्ये ती फाईल होती. मग बोलून घ्यायला आणि सही करायला बराच वेळ गेला आणि म्हणून त्या दिवशी संध्याकाळी उशिरा 7:13 दुसऱ्या दिवशीचं विमान हे बुक करावं लागलं. पूर्व विदर्भातला जो नेता आहे, आता मी कुठं, प्रमोद हिंदूरावनी स्वतः सांगितलेलं की ते प्रफुल्ल पटेल होते, त्यामुळे माझं त्यांचं नाव मी घेण्याचं आता वेळ राहिलाच नाही, कारण त्यांचीच लोकं त्यांचं वेळ नाव त्या ठिकाणी तिथं घ्यायला लागले. आणि मी कुठेही बोलत नाही की हे ह्यांनी केलं आहे, ते त्यांनी केलं आहे, असं झालं आहे, तसं झालं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, हे कसं झालं आहे याच्यासाठी प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन होणं महत्त्वाचं आहे.
Rohit पवारांच्या आरोपानंतर भाजपनं पलटवार केलाय.
मला असं वाटतं की ते प्रत्येक गोष्ट त्यांचं ठरलेलं होतं, म्हणजे प्रत्येक किती वाजता घरून निघायचं, किती वाजता टेक ऑफ करायचं, किती वाजता लँड करायचं. तर मला असं वाटतं Rohit पवारच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडनं मला असं वाटतं या सगळ्या याचं काहीतरी राजकारण करण्यात येत आहे, त्या दुर्दैवी घटनेचं वर राजकारण करत येत आहे आणि काहीतरी स्वतःकडून सहानुभूती खेचून घेण्याचा हा मला वाटतं त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे.
प्रमोद हिंदूराव यांच्या वक्तव्यात प्रफुल्ल पटेल यांच्या नावाचा उल्लेख झाल्यानं सर्वांच्या भुवया उंचावल्या. मात्र अजित पवारांना ऐनवेळेस फोन करणारी ती व्यक्ती कोण होती? तो फोन प्रफुल्ल पटेलांचाच होता का? फाईलवर सही करण्यास उशीर झाल्यानं अजित पवारांनी प्लॅन बदलला का? असे अनेक प्रश्न निर्माण झाले. आधी प्रमोद हिंदूराव आणि आता Rohit Pawar यांच्या राजकीय बॉम्बमुळे आरोपांचा मात्र स्फोट झालाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.